नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आता पाहूयात सविस्तर माहिती. तासगावच्या तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाचे गारपिटीसह आगमन. रब्बी पिकांचे गहू, हरभरा, द्राक्षांवर संकट, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. तुरचीचा शेतकरी गट फार्मर कपाचा विजेता मुख्यमंत्री कृषिमंत्री अभिनेता आमिर खान यांच्या हस्ते गौरव. राज्यातील चार हजार पाचशे शेतकरी गटातून निवड, पंचवीस लाखाचे पटकावले बक्षीस. सांगली जिल्ह्यासाठी विकास निधी द्या मंत्री संजय शिरसाट यांच्याकडे सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख महेंद्र चांडाळे यांची मागणी. पालकमंत्री चंद्रकांत पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात आज बैठक. चिंचणी निवासस्थानी चहापाण्याचे निमित्त राजकीय चर्चेस उधाण. तासगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांचा नागरिक सत्कार पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, सोमनाथ वाघ यांच्या हस्ते सत्कार. बड्या नेत्यांच्या सुतगिरणीला तिसऱ्यांदा लिलाव प्रक्रिया. कवठे महांकाळ शहरात राहत्या घरात महिलेचा खून, मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. तपास कवठे महांकाळ पोलीस स्टेशन करत आहे. वीर जवान रामदास बडे यांना शासकीय इमारतीत अखेरचा निरोप. सांगली जिल्ह्यातील स्थानिक राजकारणावर गोपीचंद पडळकर यांची टीका. दयापूर येथील शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरखाली दबून जागीच मृत्यू. सर्व शेतकरी बंधू हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी S B nine Marathi national वृत्तवाहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.